I News.
Bharat सरकारच्या राष्ट्रीय आदिवासी छात्र शिक्षण समिती अंतर्गत कार्यरत एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल, अजमेर सौंदाणे येथे विभागीय पातळीवरील कुस्ती व जिम्नॅस्टिक क्रीडा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. या स्पर्धेचे उद्घाटन राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूल पिंपळनेरचे चेअरमन संभाजी अहिरराव, माजी नगरसेवक व राज्यस्तरीय कुस्ती पुरस्कार प्राप्त मनोज सोनवणे तसेच राष्ट्रीय पुरस्कार विजेती कुस्तीपटू व एकलव्य शाळेची माजी विद्यार्थिनी भाग्यश्री भाऊसाहेब साबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. उद्घाटन प्रसंगी प्राध्यापक चंद्रकांत सोनवणे satana, श्रीराम पवार satana, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भरत काटके, ग्रामपंचायत सदस्य मुन्ना मांडवडे चौगाव, प्राचार्य प्रशांत सावळे, EMRS Shindedigar आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धांमध्ये नाशिक, पेठ रोड, चनकापूर, देवगाव, टिटवे, बोरीपाडा, इगतपुरी, शिंदेदिगर व आयोजक अजमेर सौंदाणे येथील शाळांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाचे स्वागत प्राचार्य सुरेश देवरे यांनी केले, तर सूत्रसंचालन आशिक खाटीक, इंग्रजी विभाग यांनी केले. या स्पर्धेत अजमेर सौंदाणेच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करत जिम्नॅस्टिकमध्ये 21 सुवर्ण पदक व 7 रौप्य पदक, तर कुस्तीमध्ये 19 सुवर्ण पदक व 3 रौप्य पदकांची कमाई केली. जिम्नॅस्टिकचे निकाल मृण्मयी दास, शरद पवार इंटरनॅशनल स्कूल यांनी दिले, तर कुस्तीचे निकाल सिद्धार्थ खत्री सर satana यांनी जाहीर केले. विजेत्या खेळाडूंचे कौतुक प्राचार्य सुरेश देवरे व माजी प्रकल्प अधिकारी श्री नरेश यांनी केले. स्पर्धांचे उत्तम नियोजन राजेंद्र ठाकरे व शारदा वाघ, पीटी शिक्षक यांनी केले. बक्षीस वितरणाचे संचालन तारसिंग व आभार प्रदर्शन अभय भांगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी डॉक्टर संगीता मोरे, नारायण चौधरी, वैशाली ताठे, शिवशंकर कोंडागोरला, अनिरुद्ध ठाकूर, अख्तर पठाण, शंतनू जाधव, स्वप्नील सुरवसे, आनंद दहीकर, स्नेहा कोल्हे, मयुरी शिंदे, रितू कुमारी, मयुरी राजूरकर, पारुल ओहलान, धनश्री पवार, कुमारी गायत्री, सुरेश पवार, धवल मेश्राम, विकास भाऊ, रोहित भाऊ, कल्याण भाऊ व बोराडे दादा यांनी विशेष परिश्रम घेतले.
I News.